नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Janmat Live. मित्रांनो, बातमी थेट येते कोकणातून. कोकणातून सर्वात मोठी बातमी, माजी मंत्री रामदास कदम यांना सर्वात मोठा धक्का. पंधरा गावातील पस्तीस नेत्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करायचा घेतलाय निर्णय. योगेश कदम मंत्री ज्या गावांच्या सहारे निवडून आले त्या गावातील पस्तीस नेत्यांनी दिलाय रामदास कदमना धक्का. बडे नेते कोणते आहेत ज्यांनी कदमांच्या हुकुमशाहीला कंटाळून राजीनामा दिलेला आहे, असे आपण सविस्तर महत्त्वाची बातमी बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया ती नेमकं काय झालेलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यात झालाय मोठा राजकीय भूकंप. रामदास कदम यांना सर्वात मोठा धक्का. माजी मंत्री रामदास कदम यांनी सर्वात मोठा धक्का बसला असून त्यांचे कट्टर समर्थक असलेल्या पस्तीस नेत्यांनी एकाच दिवशी राजीनामा दिल्याने ठाकरे गटात प्रवेश करण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. निधी मिळत नाही, कार्यकर्त्यांचा अपमान होत आहे, पक्षातील हुकुमशाही वाढली आहे, या कारणांचा दाखला देत या कार्यकर्त्यांनी कदमांशी अखेर संबंध तोडले आहेत. या घटनेमुळं कदमांच्या राजकीय प्रभावाला मोठा तडा गेला असून परिसरात झालेल्या या राजकीय हालचालीमुळं कोकणातील शिवसेना शिंदे गट यामध्ये मोठे बदल दिसू लागले आहे. या अनेक दिवसापासून ठाकरे गटाची ताकद रत्नागिरी जिल्हा तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाढत आहे. ठाकरे गटाकडे वजन झुकलेले असताना उद्धव ठाकरे यांची वाढती लोकप्रियता आणि सत्याचा विजय होणार अशी सगळीकडेच धारणा झाल्याने उद्धव ठाकरे यांच्याकडेच पुन्हा शिवसेना पक्ष आणि चिन्ह येणार हे स्पष्ट झाल्यानंतर आता शिंदे गटाला अनेक ठिकाणी धक्के बसत आहेत. उद्धव ठाकरे यांची सभ्यता, संवेदनशील नेतृत्वशैली आणि मराठी माणूस केंद्रस्थानी, कोकणी माणूस केंद्रस्थानी ही भूमिका कोकणातील कार्यकर्त्यांना पुन्हा आकर्षित करू लागली आहे. त्या राजीनामा दिलेल्या पस्तीस नेत्यांनी सांगितलं, आज मैदानात उतरून लोकांसाठी लढणारा नेता कोण असेल तर तो उद्धव बाळासाहेब ठाकरे. आम्ही शिवसेनेत बाळासाहेबांसोबत आलो आणि आता उद्धव साहेबांकडे परत जात आहोत. आमचा मनाचं घर मातोश्री आहे, कुणीही आम्हाला तिथून दूर करू शकत नाही. स्थानिक राजकारणात यामुळे नवी समीकरणे आलेली आहेत. कोकणातील खालील गावामध्ये हा राजकीय विस्फोट घडलेला आहे. त्यामध्ये रत्नागिरी खेड या मतदारसंघामधील अनेक पंधरा ते वीस गावातील सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य असे अनेकांनी राजीनामा देऊन ठाकरे गटाच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. यामध्ये युवा नेते, महिला शाखा पदाधिकारी, माजी सरपंच, प्रभावी उपसरपंच असे अनेक आहेत. यामुळे पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये निर्णयात्मक बदल होण्याची शक्यता आहे. निधी दिला नाही, केंद्र व राज्यात सत्तेत असून सुद्धा आमच्या भागाला निधी मिळत नाही, मग कदम यांच्यासोबत राहून काय फायदा? आमचे प्रस्ताव फाईलमध्येच खोळंबतात, सत्तेत आहोत की उपेक्षित आहोत की विरोधी पक्षात आहोत, त्यामुळे आता आम्हाला कदमांची गरज नाही. निधी जर आणायचा असेल तर विरोधी पक्षसुद्धा आणू शकतो, त्यामुळे आता आम्हाला कदमांची गरज नाही. आम्ही आता सत्तेच्या बाजूने लढणार.
राजीनामा दिलेल्या कार्यकर्त्यांचा यांचा लवकरच मातोश्रीवर भव्य प्रवेश सोहळा आयोजित केला जाणार आहे. या प्रवेश सोहळ्यात मत महुआत महत्त्वाच्या मतदारसंघात ठाकरे गटाची शक्ती वाढणार असून अनेक पुढच्या ज्या महत्त्वाच्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक, हे रामदास कदम यांच्यासाठी गंभीर धोक्याचे संकेत मानले जात आहेत. एका स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितलं की कदम साहेबांच्या आयुष्यात पहिल्यांदाच एवढा मोठा धक्का बसतोय, ही तर सुरुवात आहे, असे अनेक मोठे पक्षप्रवेश होणार आहेत. कदमांच्या कुटुंबात राजकारण केंद्रित झालं आहे, इतरांना संधी नाही. स्वतःचीच दोन मुले पुढे आणली, त्यांना आमदार केलं, मंत्रिपदे दिली, तसेच पक्षाची अनेक पदेही दुसऱ्या पुत्राला दिली. त्यामुळं कार्यकर्त्यांनी आयुष्यभर झेंडेच पकडायचे का? त्यामुळं आता आम्हाला दुसरीकडे संधी मिळत आहे. या नाराजीमुळे अनेक जुन्या कार्यकर्त्यांची पाठ तुटली आणि ते गच्च बसण्याऐवजी आता अवघडपणे बंड करायला तयार झाले आहेत. कोकणातील राजकारण नेहमीच ठाकरे कुटुंबाच्या भावनेशी जोडलेलं असतं. एकेकाळी कोकणात अजिंक्य मानले जाणारे काही नेते गेल्या काही वर्षात भाजपा शिंदे गटात गेले, पण आता मात्र चित्र पलटताना दिसत आहे. तरुणांना उद्धव ठाकरे आवडत आहेत, आदित्य ठाकरे आवडत आहेत. स्थानिक नेत्यांनी काहीच विकास केला नाही. स्थानिक नेत्यांनी ठाकरेंच्या पाठीत वार केला आणि आपल्या प ज्या पैशाची आर्थिक पक्ष बदलले, मात्र आता शिवसेनेत फूट पाडणाऱ्या नेत्यांसोबत आम्ही राहू शकत नाही. आता त्यांच्याच पक्षात भगदाड पाडून आम्ही आता ठाकरेकडे जाणार, असं कार्यकर्त्यांनी सांगितलं. ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्यांनी स्पष्ट संकेत दिले आहेत की बाळासाहेबांच्या विचाराशी निष्ठा असल्याचं आम्ही मनापासून स्वागत करू, आमचे दरवाजे सदैव उघडे आहेत. मातोश्रीकडून या घडामोडींवर लक्ष ठेवलं जात असून कोकणात नवीन संघटना व रचना जाहीर करण्याची तयारी सुद्धा केलेली दिसत आहे. आता ही फक्त सुरुवात आहे, यापेक्षा मोठी हालचाल राजकारणात येणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं. या प्रवेशामुळे कदम यांना जो धक्का बसला आहे त्यामुळे त्यांचे पुत्र आणि आताचे मंत्री असलेले ज्या गावांवर निवडून आले आहेत त्या गावांमधील अनेक नागरिकांनी सुद्धा प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्याने ठाकरे गटाची ताकद वाढत आहे आणि पुढील विधानसभा निवडणुकीमध्ये रामदास कदम यांच्या पुत्राचा आम्ही पराभव करू अशी शपथ घेऊ असं कार्यकर्त्यांनी सांगितलं. रामदास कदमांसाठी हा धक्का केवळ राजकीय नुकसानात आहे, तर त्यांच्या प्रस्तावित वारस हक्क राजकारणावर देखील प्रश्नचिन्ह उभं करणार आहे. पंधरा गावातील पस्तीस नेते ही संख्या बदलाची जाहीर नांदी आहे आणि आगामी निवडणुकांमध्ये या घडामोडी मोठ्या प्रमाणात प्रभाव टाकणार हे स्पष्ट झालेले आहे. त्यामुळे कोकणात पुन्हा आपली पायाभरणी मजबूत असल्याचे पुरेपूर संकेत होत आहेत. त्यामुळे हुकुमशाहीला कंटाळले, निधी मिळेना, रामदास कदम यांना मोठा धक्का देऊन आता हे पस्तीस कट्टर समर्थकांचा राजीनामा आणि आता ठाकरे गटात प्रवेशाची घोषणा, यामुळे ठाकरे गटाची जी ताकद आहे ती वाढत जात आहे. आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये रामदास कदम यांनी काहीच कामं केली नाही, फक्त आश्वासनं दिली आणि निधी तर दिलाच नाही, त्यामुळे रामदास कदम यांना आम्ही सोडून जात आहोत असं या पस्तीस नेत्यांनी सांगितलं. त्यामुळं आता हळूहळू रामदास कदम यांचं जे वजन खेड मतदारसंघात होतं ते आता कमी होत आहे आणि ठाकरेंची ताकद वाढत आहे. त्यामुळं आता जी एक एक करून गावं ठाकरे यांच्या पक्षात येत आहे, त्यामुळं आता पुढील विधानसभा निवडणुका आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या सर्व निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे चे पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा इतर ज्या छोट्या निवडणुका होतात त्यामध्ये त्यांची ताकद वाढणार यात काही शंका नाही. त्यामुळेच आता ज्या ज्या नेत्यांनी ठाकरेंसोबत गद्दारी केली आता त्यांना जनताच धडा शिकवेल असं स्थानिक नेत्यांनी सांगितलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रामदास कदम यांचं आता राजकारण संपत आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Janmat Live या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.